नमस्कार मंडळी, मी drtejaswini तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर शुक्रवारी 21 तारखेला आपल्या इथे वटपौर्णिमा खूप मोठ्या प्रमाणात साजरी होणार आहे. तर त्या अनुषंगाने आज मी हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. तर वडाची पूजा तर सर्व महिलाच करतात, मग त्यांच्यासाठी वटपौर्णिमा म्हणजे काय किंवा वडाचं महत्त्व काय हे तर असा माहिती असायला पाहिजे ना, कारण आपण ज्याची पूजा करतो तर का करतो किंवा त्याचं महत्त्व काय हे तर प्रत्येक महिलेला कळायला पाहिजे. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न. तर वडाचं झाड हे खूप मोठं एकतर असतं, सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे ते जवळजवळ 200-250 वर्ष जुनं इतकं सुद्धा असू शकतं. ते आपल्या हवेमध्ये जवळजवळ 20 तास ऑक्सिजन पुरवण्याचं कार्य करत असतं. त्यामुळं वडाच्या झाडाला राष्ट्रीय वृक्ष असं सुद्धा म्हणतात. तर वटपौर्णिमा का करायची असं जर कुणी तुम्हाला विचारलं तर साधारणपणे उत्तर येतं की माझी आई, माझ्या सासूबाई करत होत्या त्यामुळे आम्ही करतो, बाकी आणि सत्यवान सावित्रीची कथा, हे सत्यवानांना सावित्रीची कथा तर सगळ्यांनाच माहिती आहे मला वाटते. पण माझ्या मते वटपौर्णिमा का साजरी करायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला असं वाटतं की वटपौर्णिमा करण्यापाठीमागचं कारण असू शकतं की पूर्वीच्या काळी महिलांना घराबाहेर पडायची मुभा नव्हती, मग त्यांचं मन हलकं होण्यासाठी किंवा आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी काहीतरी एक कारण असं हवं ना. मग ते कारण म्हणून एकत्र जमून एखादी गोष्ट पूजा करायची असं काहीतरी एक धार्मिक त्याला कारण जोडलं. मग वडाचं झाड का? तर वडाचं झाड हे भरपूर मोठं आणि एक जुनं वृक्ष आहे जे बऱ्यापैकी आपल्या इथं कुठेही इझिली अवेलेबल होतं पूजा करण्यासाठी, आणि ते आपल्याला भरपूर उष्णता, सॉरी भरपूर उष्णता नाही, भरपूर ऑक्सिजन पुरवत असतं. त्यासाठी त्या वडाच्या झाडाची निवड केली असावी. आणि त्या म्हणजे आपण जे 7 फेरे घेतो की जवळजवळ ते 7 फेरे घेत असताना त्या वडाच्या सानिध्यात येऊन ते ऑक्सिजन त्यांना मिळावा किंवा त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या किंवा ते त्याची सावली जी आहे त्याच्यामुळं त्या महिलेचं एक डोक्यात शांतता किंवा तिचे जे काही बाकीचे टेन्शन्स असतील ते कमी व्हावेत असा ह्याच्या पाठीमागचा, आणि त्याला एक धार्मिक कारण दिलं की प्रत्येक महिला ते आवर्जून करणारच. याच्यासाठी मला वाटतं हा वटपौर्णिमेचा सण साजरा करत गेला असावा असं माझं मत आहे. पण सध्या काय होतं की वटपौर्णिमा आली की बाजारात तर भरपूर फांद्या वगैरे सगळं विकायला येतात, त्याची पूजाचे सगळं साहित्य विकायला येतं. पण शास्त्रात मला वाटते की असं कुठेच नाही सांगितलेलं की वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करा. शास्त्रात नेहमी असंच सांगितलेलं आहे की वडाच्या झाडाची पूजा करा. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने आवर्जून थोडासा वेळ काढून जर वटपौर्णिमा साजरी करायची असेल तर वडाच्या झाडाची पूजा करावी. तर पहिला मी तुम्हाला आता वडाच्या झाडाचे काय काय गुणधर्म आहेत ते सांगणार आहे.
तर त्याचा जो चीक असतो ना तो दातदुखीसाठी, संधिवातासाठी, उलटी मळमळ असं जर काय असेल तर त्यासाठी खूप गुणकारी ठरतो. वडाच्या झाडाच्या पत्रावळ्या आपण जेवणासाठी पण वापरू शकतो, पत्रावळ्या करून त्याच्या पानांच्या. वडाच्या झाडाच्या ज्या मुळ्या असतात त्याच्या खोबरेल तेलामध्ये मिसळल्या आणि त्याचं तेल जर आपण केसांना लावलं तर केस एकतर हेअरफॉल कमी होतो आणि दाट होण्यासाठी सुद्धा मदत होते. वडाच्या झाडांमुळं त्याची जी पानं त्याला तूप लावून जर सुजलेल्या ठिकाणी लावलं तर त्याची सूजसुद्धा त्या अवयवा ज्या भागी सूज आली आहे ती सूज कमी होण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकते. तर त्याचबरोबर उलटी, मळमळ, इन्फर्टिलिटी, अतिसार, दातांचे काही प्रॉब्लेम्स असतील, नेझल प्रॉब्लेम्स काही असतील तर त्याच्यावरही वडाच्या झाडाचे भरपूर फायदे आपल्याला मिळू शकतात. तर हे झाले की आपल्याला काय काय त्याच्यापासून औषधी गुणधर्म मिळू शकतात. पण आपण जर निसर्गाचाच विचार केला तर वडाच्या झाडाखाली भरपूर असा मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा मिळतो. म्हणजे जर जसं आपल्याला ऑक्सिजन 20 तास जर आपल्याला वडाचं झाड देतं तसंच ते पाणीसुद्धा आपल्याला देतं. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी छोटे छोटे पक्षी आहेत, जे पक्षी त्यांचं घर आहे ते वडाचं झाड हे मोठं घर त्यांचं होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जसं आपल्या भावी पिढीसाठी घर घेऊन ठेवतो, इन्व्हेस्टमेंट काहीतरी करून ठेवतो कुठल्याही स्वरूपात, पैसा, सोनं या स्वरूपात, तसंच आपल्या भावी पिढीसाठी आपल्याला शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी तर हवं ना. आपण तर घेतलं पण आपल्या भावी पिढीसाठी ते हवं आहे ना. कारण आता जे ग्लोबल वॉर्मिंग ज्या पद्धतीने चाललंय किंवा उष्णता ज्या पद्धतीने वाढतीये त्या पद्धतीनं शुद्ध हवा आणि शुद्ध पाण्याचा तर साठा कमीच होत चाललाय. तर आपल्या भावी पिढीला जर हे मिळायची तुमची इच्छा असेल तर प्रत्येकानं एक वडाचं झाड तरी लावलंच पाहिजे. तर मग या वटपौर्णिमेला आपण असा एक संकल्प करूया का, तर एक तुम्ही ते फांदी पूजण्याच्या ऐवजी एक तुम्ही झाड लावून त्या झाडाची पूजा करा आणि ते जे रोपटं असेल ते तुम्ही एका रिकाम्या जागेत किंवा रिकाम्या बागेत जर जागा असेल त्या बागेत दिलं आणि ते जर वडाचं झाड मोठं झालं तर तुम्हाला आनंद नाही का होणार? म्हणजे आपणच आपल्या निसर्गाचं रक्षण करायला हवं ना. तर मग माझी अशीच इच्छा आहे की तुम्ही तुमच्या भावी पिढीचा विचार करून उद्या तुम्ही उद्याच्या वटपौर्णिमेला त्या फांद्यांची पूजा न करता वडाच्या झाडाची पूजा करा. आणि खरंच जर अवेलेबल नसेल तर, म्हणजे प्रत्येकाच्या भावनेचा प्रश्न आहे, खरंच जर अवेलेबल नसेल तर रांगोळी काढा आणि त्याची पूजा करा, ती पण मान्य होईल. पण एखाद्या गोष्टीचा ऱ्हास करून कधीच कुठल्या गोष्टीची पूजा होऊ शकत नाही. म्हणजे आपण जर एखाद्या गोष्टीला तोडून त्याची पूजा कधीच करू शकत नाही. आणि मग म्हणजे असं मला वाटतंय, मी कुणाला श्रद्धेला इथं अपमान नाही करत आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येकानं एक झाड लावून पूजा करावी आणि म्हणजे फांदी न तोडू नये आणि त्याचा आदर करावा, हीच माझी विनंती आहे सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात जास्त महिलांना तुम्ही पोचवा. Thank you.